मॅगसेसेचा आनंद. एकतीस जुलै दोन हजार आठ. हेमलकशाच्या लोकबिरादरी प्रकल्पावरचा फोन खणखणला. फोन करणारा मला आणि मंदाला कम्युनिटी लीडरशिपसाठीचं त्या वर्षीचं रॅमन मॅगसेसे पारितोषिक मिळाल्याचं सांगत होता. ही बातमी कळल्यानंतर आमच्या घरात आणि प्रकल्पावर आनंदाची लहर पसरली. मॅगसेसे पारितोषिक हे आशियाचं नोबेल म्हणून ओळखलं जातं, त्यामुळे तसं होणं साहजिकच होतं. आपल्या इतक्या वर्षांच्या कामाची दखल तीही आंतरराष्ट्रीय पातळीवर घेतली जातीये याचा आनंद मोठा होताच. त्यानंतरचे दिवस खूप धावपळीचे होते. पहिले दोन तीन दिवस तर घरातल्या सगळ्यांचेच फोन सतत सुरू होते. इतक्या सुहृदांना या बातमीमुळे आनंद झालाय ही भावनाच फार भारावून टाकणारी होती. पत्र, तारा यांचा ओघही सुरूच होता. त्यानंतर मात्र विदर्भात मुसळधार पाऊस सुरू झाला आणि दरवर्षीप्रमाणेच आमचा बाकीच्या जगाशी संपर्क तुटला. जंगलात कुठेतरी केबल तुटून पडल्याने फोनही बंद झाले आणि शुभेच्छांचा ओघ नाईलाजाने थांबला. तरीही आमच्यापर्यंत पोचू न शकलेले लोक आनंदवनात पत्र, तारा पाठवतच होते. मुख्यमंत्री, राष्ट्रपतींचेही अभिनंदनपर संदेश आले. खुद्द राष्ट्रपतींचा एक ऑगस्टला स्पीड पोस्टने पाठवलेला संदेश इथल्या अवघड परिस्थितीमुळे तब्बल तेरा दिवसांनी पोचला ही वेगळीच गंमत. आतापर्यंत हेमलकसा हे नावही माहीत नसलेले माध्यमांचे बातमीदार इथे येऊन दाखल झाले. त्यांनी मुलाखती घेतल्या, परिसराचं चित्रीकरण केलं. हे सगळं सुरू असताना आमची फिलिपाईन्सला जायची तयारीही सुरू होती. दोन हजार आठ मध्ये मॅगसेसे पुरस्काराला पन्नास वर्ष पूर्ण होत असल्यामुळे मनिलाला होणारा कार्यक्रम नेहमीसारखा केवळ एक दिवसाचा नव्हता. आम्हाला सव्वीस ऑगस्ट ते तीन सप्टेंबर या काळात तिथे उपस्थित राहायला सांगण्यात आलं होतं. विजासाठी प्रत्यक्ष आम्हा दोघांना जावं लागलं नाही, पण पावसामुळे विजाची कागदपत्र घेऊन जाणारी गाडी वाटेत बारा तास अडकून बसली. अर्थात नंतर सगळं सुरळीत झालं आणि आम्ही फिलिपाईन्सला जाऊनही आलो. पन्नास वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने हयात असलेल्या आत्तापर्यंतच्या सगळ्या पुरस्कार विजेत्यांना तिथे आमंत्रित करण्यात आलं होतं. हा योग खरोखरच अपूर्व होता. या सगळ्यांना भेटायला मिळालं याचा खूप आनंद झाला. एकोणीसशे पंच्याऐंशी साली बाबांना, बाबा आमटे यांना हा पुरस्कार मिळाला होता. त्यांच्यानंतर परत एकाच कुटुंबात हा पुरस्कार येणं ही भारतातली पहिलीच घटना.
पुरस्कारासाठी तुमचं नाव कुणीतरी सुचवावं लागतं. आमचं नाव डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांनी सुचवलं, हा एक छान योग. आम्हाला पुरस्कार मिळाला याबद्दल माध्यमांनी खूप प्रसिद्धी दिली. आमच्यावर अग्रलेख, विशेष लेख छापले. टीव्हीवरही खूप प्रसिद्धी दिली गेली. एका रात्रीत आम्ही स्टार वगैरे झालो. पण खरं तर मला आणि मंदाला या पुरस्काराबद्दल काय वाटत होतं? आम्ही पुरस्कार वगैरेच्या पलीकडे गेलो आहोत असं मला अजिबात म्हणायचं नाहीये. रॅमन मॅगसेसे हा फिलिपाईन्सचा दूरदृष्टी असलेला असाधारण नेता होता. प्रत्येकाला स्वातंत्र्यात आणि आनंदात राहायचा अधिकार आहे हा विचार तो मांडायचा. आम्हालाही कुठंतरी असंच वाटतं. त्यामुळेच विचारानं आपल्याशी नातं असणाऱ्या व्यक्तीच्या नावाचा पुरस्कार मिळणं ही खरोखरच चांगली गोष्ट होती. त्यातही हा पुरस्कार आहे तो कम्युनिटी लीडरशिपसाठी. जागतिकीकरणाच्या रेट्यात व्यक्ती आणि समाज यांचं वेगळं अस्तित्व राहणारच नाही अशी परिस्थिती निर्माण होऊ पाहतेय. या पार्श्वभूमीवरही हा पुरस्कार दिलासा देणारा. काहींना कदाचित हे आवडणार नाही, पण व्यावहारिक बाजूने पाहिलं तर या पुरस्कारापोटी मिळणारे पन्नास हजार डॉलर्स म्हणजे वीस बावीस लाख रुपये हेही आमच्यासाठी महत्वाचेच. लोकबिरादरी प्रकल्पातर्फे चालवल्या जाणाऱ्या उपक्रमांना या पैशांनी कितीतरी बळ मिळणार होतं. असा एखादा पुरस्कार मिळतो तेव्हाच आपण योग्य मार्गावर आहोत याचा साक्षात्कार होतो असंही नाही, कारण त्याची खात्री होती म्हणूनच तर एवढं अंतर आम्ही चालून आलो आहोत. केवळ आम्ही दोघंच नव्हे तर आमच्याबरोबर अतिशय प्रतिकूल परिस्थितीत काम करणारे, जीवाला जीव देणारे सहकारीही. यातले काही जण आपलं शिक्षण, आपल्या नोकऱ्या, शहरातील आपलं सुखकर आयुष्य सोडून इथे आले आणि अगदी मनापासून इथे रमले. हा पुरस्कार त्यांच्या वतीने आम्ही स्वीकारतो आहोत अशीच आमची भावना होती. कारण लोकबिरादरीच्या या प्रकल्पात कुणी प्रमुख नाही, आम्ही सगळेच कार्यकर्ते आहोत अशी आमची सुरुवातीपासूनची भूमिका आहे. A true leader is one who teaches the followers to lead themselves. अर्थात आपल्या समर्थकांनाही नेतृत्व कला शिकवतो तोच खरा नेता असं बाबा मानायचे. त्याचाच आधार या हेमलकशाच्या प्रकल्पात आम्ही घेतला. त्यामुळे इथे कुणी ठराविक वेळेत ठराविक काम करत नाही, तर सगळेच जशी गरज असेल तसं आणि अगदी मनापासून काम करतात. त्या त्या वेळेस योग्य वाटतील ते निर्णय ते घेतात आणि त्याची जबाबदारीही घेतात. या सगळ्यांनी या प्रकल्पाला बळ दिलंय. आम्ही सगळ्यांनी जे काम सुरू केलं होतं त्याची कुठंतरी फळं आता दिसायला लागली आहेत असाही या पुरस्काराचा अर्थ आहे.
एकोणीसशे त्र्याहत्तर साली जेव्हा लोकबिरादरी प्रकल्प सुरू झाला तेव्हा इथले माडिया गोंड आदिवासी भूक, रोगराई, अंधश्रद्धा यांच्या विळख्यात सापडले होते. भामरागडच्या जंगलापलीकडचं दुसरं जग त्यांना माहीत नव्हतं. या जगाच्या चालीरीती, कायदे कानून त्यांच्या ओळखीचे नव्हते. वाहणाऱ्या नद्या आणि जंगली जनावरं यांच्या आवाजापलीकडे तिसरा आवाज या भागात ऐकू येत नव्हता. इथला परिसर सुंदर होता, पण ते सौंदर्य रौद्र होतं. जगापासून पूर्ण तुटलेल्या या समाजाला मुख्य प्रवाहाची ओळख करून द्यायचं हे आव्हान आम्ही सगळ्यांनी स्वीकारलं आणि थोड्याफार प्रमाणात यशस्वीही करून दाखवलं. आज हेमलकशाला चाळीस खाटांचं हॉस्पिटल आहे. तिथे उपचार करून घ्यायला लांब लांबून लोक येतात. इथल्या आदिवासींची मुलं आज शाळेत शिकून शहाणी होत आहेत, बाहेरच्या जगात जाऊन नोकऱ्या करतायत. आज इथे हिरवीगार शेती पिकते. इथलं घनदाट जंगल अजून तसंच आहे, पण पक्ष्यांच्या किलबिलाटानं आणि माणसांच्या चाहुलीनं त्याला चैतन्य आलंय. दळणवळणाच्या साधनांनी हेमलकसा आणि बाकीचं जग यात एक पूल बांधला गेलाय. हा सगळा प्रवास अंधाराकडून उजेडाकडे असा आहे, शब्दशः. कारण इथे पहिली सतरा वर्ष वीज नव्हतीच. आता आमची दुसरी पिढीही या कामात सक्रिय आहे आणि त्यामुळेच हे काम पुढे चालू राहील हा विश्वास आहेच. इथला आदिवासी जेव्हा खऱ्या अर्थाने स्वयंपूर्ण होईल, त्याला इतरांच्या कुठल्याच मदतीची गरज पडणार नाही, तेव्हाच इथलं काम पूर्ण झालं असं मला वाटेल. आम्ही जितकी वर्ष इथे आहोत तो कालखंड कुठल्याही सुधारणेसाठी कमी असला तरी एखाद्या व्यक्तीच्या आयुष्याच्या दृष्टीने तो खूप मोठा कालावधी आहे. मी इथे काम करायचं ठरवलं त्याचा आता विचार करताना असं वाटतं की मी बाबा आणि ताईचा मुलगा होतो, त्यामुळे हे सगळं माझ्यासाठी अगदी सहज झालं. मी वेगळं काही करेन असं नव्हतंच. मला ते बाळकडूच मिळालेलं. पण मग इतरांचं काय? मंदा किंवा माझ्याबरोबर सुरुवातीपासून राहिलेले दादा पांचाळ, जगन मचकले, विलास मनोहर, गोपाळ फडणीस यांच्यासारखे सहकारी यांना तर अशी काहीच पार्श्वभूमी नव्हती. आम्ही एकमेकांना सुरुवातीपासून ओळखत होतो असंही नाही. मग ते इथे काय ओढीने आले असतील? त्यांना कुठल्या पाशाने बांधून ठेवलं असेल? संधी असतानाही त्यांनी परत फिरायचा विचारही का केला नाही? या सगळ्या प्रश्नांना खरोखरच उत्तरं नाहीत. आम्ही सगळे एकत्र येणं हा योगायोग होता कदाचित, पण त्यानंतरही आम्ही एकत्र राहिलो याचं कारण मात्र प्रत्येकाची कामावरची निष्ठा, तळमळ हेच होतं एवढं नक्की.
आज हेमलकसा प्रकल्प बघितला तर एकोणीसशे त्र्याहत्तर साली ज्या परिस्थितीत काम सुरू झालं त्याची कोणालाही कल्पना करता येणार नाही. निबिड अरण्यात वन्य प्राण्यांच्या सहवासात, जंगलात आणि नंतर झोपडीत आमचा इथला प्रवास सुरू झाला. आजूबाजूला माणसं होती, पण ती आमची भाषा न येणारी. त्यामुळे त्यांच्यापेक्षा जास्त सोबत होती ती साप, विंचू आणि अस्वलांसारख्या प्राण्यांची. या सगळ्यातून आम्ही तरून गेलो याचं खरं कारण बाबांच्या सहवासात आणि आनंदवनातल्या वास्तव्यात या सगळ्याला मी सरावलो होतो हेच होतं.